दिल्लीत तर आपचा बोलबाला आहे आणि मला तर स्वतःला असं वाटतं की केजरीवाल, लोक असं म्हणतात की काँग्रेस केजरीवालांची मतं फोडेल, मला नाही वाटत, कारण तो सत्तारूढ पक्ष आहे आणि केजरीवालांविरुद्धची मतं ही भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोन पक्षात फुटते. पण एक असं नॅरेटिव्ह मांडण्याचाही प्रयत्न चालला आहे की आप हा काँग्रेसलाच पर्याय होईल का? नाही होणार, नाही होणार. याचं कारण आपच्या मर्यादा आहेत, ते केजरीवाल भोवती केंद्रित आहे आणि पंजाब, दिल्ली, आणखीन एखाद दुसरं छोट्याशा राज्यामध्ये ते येऊ शकतात. पण एक राष्ट्रीय पक्ष म्हणून जो एक पाळंमुळ असलेला वटवृक्ष आहे काँग्रेस, हा तसं नाही, हे कॅक्टस आहे, शोभेच्या कुंड्यांमध्ये दिसणार तुम्हाला. हा फार मोठा पक्ष होणार नाही, याला मर्यादा आहेत.